हो, गुड मॉर्निंग. तर आता ऑलमोस्ट 10 वाजत आले, 10, हां 10 वाजत आले. आणि मला असं वाटलं होतं की मी दुसऱ्या दिवसापासून म्हणजे आजपासून एकदम सकाळपासून शूट करेल नाही का, सकाळपासून काय काय माझं रुटीन आहे ते दाखवेल, पण ते काय माझ्याच्यानं शक्य झालं नाही. कारण आमच्या साहेबांना जनरल शिफ्ट राहते, जनरल शिफ्ट म्हणले हो तुम्हाला तर माहितीच आहे, नाश्ता येतोच आणि नाश्ता करायचं म्हटलं का मग शूट वगैरे करायला नाही टाईम भेटत. आणि नेमकी म्हणजे समूचा बी टाईम सकाळचाच आहे, समू बी सकाळी, अरे चांगलं दिसत, समू बी सकाळी उठूनच बसेल राहतो, त्याच्यामुळे ते शूट बीट करणं काही एवढं जमत नाही. मी कोणत्या बी साईडला फिरा, काय म्हणतात फोकस माझ्या चेहऱ्यावर पडतच नाही आहे. कुठून लाईट जास्त येते, कुठून कमी येते, कुठून शॅडो जास्त दिसते, कुठून ब्लर दिसत, तेवढं ॲडजस्ट करून घ्या. मोबाईल माझा साधा आहे, गरिबी लय काय करणार आहे. जाऊ दे. आता तेव्हा मर झालं, आता समू झोपला आणि अजून माझं धुणं लावायचं पडलं आहे. आता मी ते भिजत घालीन, मी डायरेक्ट धुणं लावीत नाही, आधी गरम पाण्यातच म्हणजे निरमा वगैरे टाकीते. एरियलची पावडर यूज करते मी. एरियलची पावडर डायरेक्ट एक नंबर आहे, हो खरंच सांगते. म्हणजे तुमच्या कपड्यांवरती कशाचे बी डाग असो, कशाचे बी, पण तुम्ही काय एक तास त्याच्यावर जर पावडर टाकली ना, 1 तास 2 तास तरी तुमचे डाग निघून जातील, हलके असले तर. पण जर लय डार्क असतील ना, एकदम स्टबन डार्क असतील ना, तर मग त्याच्यासाठी ना ओव्हरनाईट तुम्ही त्याच्यावरती पावडर टाकून द्यायची, दुसऱ्या दिवशी सकाळी डाग डायरेक्ट गायब, कशाचे पण असो. इतकी जबरदस्त पावडर आहे ना, मला पण आधी माहीत नव्हतं, मला माझ्या एका मैत्रिणीकडे आल्यावरती कळलं एरियलच्या डिटर्जंट पावडरबद्दल. त्याच्या आधी मी रिन यूज केली, रिननंतर मी टाईड यूज केली, पण त्याच्यानंतर मी एरियलची डायरेक्ट फॅनच होऊन केली. तर म्हणजे झालं असं होतं का, आमच्या साहेबांचं शर्ट होतं व्हाईट कलर शर्ट, ते जास्त करून व्हाईट कलरचे शर्ट यूज करतात, आणि त्याच्यावरती ना आईस्क्रीमचा डाग लागला होता बॅक साईडना. तर तो एवढा डार्क होता ना, चॉकलेटी कलरचा डाग होता तो, एवढा डार्क होता ना, मी जे नाही ते यूज केलं काढण्यासाठी, त्याच्यावर कोलगेट घास, हे घास, ते घास, पण तो डाग कशालाच गेला नाही. आणि माझ्याकडे एक लिक्विड बी होतं असं व्हाईट कपड्यावरती काही डाग वगैरे पडले ना, तर त्याच्यासाठीचं स्पेशल एक लिक्विड बी माझ्याकडं, मी ते बी यूज केलं, पण तो डाग कशानीच जात नव्हता, त्याने बी गेला नाही. मग शेवटी मी लास्ट, कारण मला एरियल पावडरचं माहीत होतं बऱ्यापैकी का डाग जाते आणि मला एक्सपिरियन्स बी होता त्याचा, पण त्याची एवढी शक्यता नव्हती नाही की एवढा मोठा डाग आणि एवढा तो बी डार्क होता एकदम घट्ट, म्हटलं निघणार नाही शक्यतो, पण आपण ट्राय करू. मग त्या ट्रायलसाठी मी त्याला रात्रभर भिजत घातलं आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट कमाल, डागाचं नामोनिशानच नव्हता डायरेक्ट. तसपासून तर मी एरियल पावडरची डायरेक्ट शॉकिनच होऊन गेली. सो मी म्हणजे कपडे जर दुसऱ्या दिवशी जास्त कपडे असले ना त्यांच्या कंपनीचे वगैरे, तर कॉलर आणि हे कप जे राहते हाताचे बाह्यांचे ते खराब होईल राहते जास्त, मग त्याच्यामुळे मी ते पावडरमध्ये भिजत घालते. अर्धा पाऊण तास तरी गरम पाण्यामध्ये पावडर टाकून भिजत घालते, नंतर मग मशीनला लावून देते, मग कपडे एकदम क्लीन होऊन निघतात. आता समू झोपेले तर मग म्हटलं तेवढे कामं करून घ्यावा, व्हिडिओ बी शूट करायचा होता, मग म्हटलं तो बी आत्ताच शूट करून घ्यावा. अजून मला रांगोळी काढायची आहे, तर मी पहिलं तर कपडे भिजत घालणार, नंतर मग रांगोळी काढते.
आता झाली रांगोळी काढून. तर तुम्हाला कपडे माझे वेगळे दिसत असतील, कारण मी चेंज केलं. मी जेव्हा कपडे भिजत घालायला गेले होते तेव्हा चुकून माझ्याकडून शावर चालू झालं, थोडंसं ओलं झालं, थोडंसं म्हणजे बरेच ओले झाले कपडे, म्हणून चेंज केले. वाळण्यासारखे नव्हतेच, म्हणजे सुकण्यासारखे नव्हते अंगावर, म्हणून मी चेंज केले. आणि आता अजून भरपूर काम पडलं आहे, जसं की भांडे, म्हणजे किचन पूर्ण खराब झालं आहे. नाश्ता केला आहे सकाळी, सकाळचे भांडे, रात्रीचे भांडे पण लावायचे राहिले, कारण समूमुळं ते भांडे काही लावता येते नाही. तो जेव्हा खेळत राहतो तेव्हाच लावायला त्याला नादी उदी लावून. आणि सकाळी तो जागा होता पण तेव्हा नाश्ता करायचा होता, त्याच्यामुळं ते राहून गेले. अजून भांडे लावायचे, प्लस बेडरूम पुरा खराब आहे, तो पण मला आवरायचा आहे अजून. आज मी बेडशीट बी काढली आहे, हे बघ पूर्ण. आणि हे समून खेळणे बिळणे टाकले त्याचे, कारण तो सकाळी खेळत होता. आणि याचा मी तुम्हाला हे जे वॉर्डरोब आहे ना, प्लास्टिकचं वॉर्डरोब, याचा मी काय केलं आहे <laughs> ध्यानातच राहत नाही. इंस्टाग्रामवरती रील्स शेअर केली आहे मी. लिंक जर पाहिजे असेल तुम्हाला तर इंस्टाग्रामच्या आयडीवरती जा माझी, तुम्हाला तिथं लिंक भेटून जाईल. तर खरंच हे वॉर्डरोब खरंच मला खूप आवडलं आहे, खूप भारी. याच्यामध्ये वरती ना, वरती माझ्या मते असंच आलतू फालतू सामान आहे माझं आहे, आणि खाली मेडिसिन आहे सेकंड ड्रॉवरमध्ये, थर्डमध्ये समूचे कपडे आणि आहे असंच फोर्थमध्ये बी असंच कॉस्मेटिक वगैरे किंवा माझं आहे हार बांगड्या काय म्हणता येईल ते आहे माझ्या वस्तू पडलेल्या. तर खरंच हे भारी बरं का, आणि मुवेबल आहे, त्याच्यामुळे ते तुम्ही कुठं बी नेऊ शकता. तुम्हाला तुमच्या यूजनुसार तुम्ही त्याला हॉलमध्ये बी नेऊ शकता, किचनमध्ये बी ठेवू शकता, किचनमधल्या जर काही वस्तू ठेवायच्या असतील तर. आणि हार्ड आहे, मटेरियल क्वालिटी ना खरंच चांगली आहे. समू उठला का ना, एवढा एवढा जरी कशाचा आवाज झाला ना मला असं वाटतं का समूच उठला. आज मला एक ऑर्डर बी कंप्लीट करायची, आज नाही होणार, आज उद्या 2 दिवसात होऊन जाईल. A4 साईजचीच आहे, छोटीशी आहे, पण या समूमुळं काय ॲडजस्ट होत नाही. तर आता मी विचार करते आता हा पसारा सगळा तसाच राहून देते, कारण हा पसारा समू उठल्यावर आवडता येतो, पण स्केच नाही बनवता येत. मग आता बघते मी स्केचेस बनवते थोडंफार जेवढं होईल तेवढं. आणि जर मला तुम्हाला दाखवता आलं तर दाखवेल, कारण कस्टमरकडून मी परमिशन घेतलेली नाही आहे, तर मी नाहीच दाखवणार शक्यतो. दाखवून जर झालं तर मी नंतर दाखवेल. चला, तर समू गेला उठून, म्हणजे मी मगाशी जेव्हा बोलत होते तुमच्याशी तेव्हाच तो उठेल होता. त्याच्यानंतर आणलं मी त्याला, परत झोपी बी लावलं, पण जेव्हा मी झोळीत नेऊन टाकलं तेव्हा तो परत उठून गेला. आणि आता आमचं हॅ हो ऐका तुम्ही, आता हेच आमचं चालू राहील 2 तास. तोपर्यंत ना माझ्या स्केच काढणं होईल ना मला काही जेवण करता येईल. आता असं याच्याजवळ बसायचं आणि मॅ मुम बॅम बॅम करीत बसायचं, दुसरं काहीच ऑप्शन राहत नाही. त्याच्यामुळं मी जे काही ठरवेल राहतं ते माझ्याच्यानं पुरंच होत नाही, कारण हे गाडगं मधीच उठतं, मधीच रडतं, मधीच गागतं, काहीच होत नाही याच्यामुळं.
असो, पण हे तरच सगळे, हे तरच सगळे आनंद आहे हा आनंद. याच्यापेक्षा जास्त काहीच नाही, काहीच नाही, याच्यापेक्षा जास्त काहीच नाही. आ क्या बोल रही तू? लगेच पाहायला लागला काय बोल राहिली मी. हा, हे असं चालू राहते याचं. बघू आता हा झोपल तेव्हा मी काहीतरी खाईल अगोदर. मग स्केचचं तर काय आहे ते होईल का नाही, कारण तो झोपतच नाही एवढा. आता समू उठेले, समूचा परत तमाशा सुरू होईल. मध्ये झोपला होता, परत तो आता उठला. आणि मला तुम्हाला असं दाखवायचं आहे का, इकडं जर वारं असलं ना वारं, तर आमच्या घरात डायरेक्ट ढोल तमाशा काय म्हणताय त्याला, ते ते चालू राहतं. मी दाखवते तुम्हाला. हे पहा, दिसतंय का खिडकी हलताना? ही खिडकी कंटिन्यू हलत राहते, म्हणजे वारं जर असलं तर. 3 दिवस झाले इकडे एवढं वारं आहे ना मायाला, म्हणजे इथंच बेड आहे नेमकी, इथंच बसेल राहतो समून मी. हे बाई, या साईडला खिडकी दिसल. इतकी ती डोकं उठड झाली ना मला. आणि आम्ही सुरुवातीला ज्या रूममध्ये आलो ना, तर इथं ना साईडला ते कागद लावलेले होते त्यांनी, तर मग आम्ही ते काढून फेकले, कारण ते आम्हाला लगेच क्लिक नाही झालं. नंतर आम्हाला क्लिक झालं का कदाचित त्याच्यासाठी असतील, पण तोपर्यंत आम्ही काढून फेकेले होते. आणि आता मला ते कागदाचे बोळे लावायला एवढं जीवावर आलं आहे ना, मी ती खडखड ऐकू राहिले, पण ते बोळे लावीना. झाली संध्याकाळ आणि मला डायरेक्ट संध्याकाळीच वेळ भेटला हे रेकॉर्ड करायला, कारण मध्ये मध्ये समोर खूप त्रास दिला. आणि माझं जे होतं, म्हणजे मला एक स्केच बनायचं होतं, ते माझं बनवणंच झालं नाही. हॅ ते माझं काही बनवणं झालं नाही. आता मी बघते उद्या प्रयत्न करून बनवणं होतं की नाही. रोज असंच होतं माहिती आहे का. आणि घर बी आवरलं मी थोडंसं थोडंसं, म्हणजे जेवढं आवरायचं राहतं तेवढं मी आवरलंच. समू झोपेला होता बेडवर, नुकताच उठला तो, रडतच होता म्हणून कडेवरती. बघू आता उद्या जेवढं काही कॅप्चर करता येईल तेवढं कॅप्चर कराल आणि मग तुमच्यासोबत शेअर पण कराल. तुम्हाला जर काही वाटत असेल का, म्हणजे काय दाखवायला पाहिजे मी किंवा कशाबद्दल बोलायला पाहिजे, ते नक्की सांगा. मी तेवढं इम्प्रूव्हमेंट करील. बाकी भेटू आता उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.